काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 28 पर्यटकांचा मृत्यू झाला, तर 15हून अधिक जण जखमी झाले. अनेक निष्पापांचे प्राण गेले. या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये बंद पाळण्यात आला आणि आंदोलने झाली. विंचूर गावातील बहुतांश दुकाने, कार्यालये आणि वाहतूक सेवा बंद ठेवण्यात आल्या, तर अत्यावश्यक सेवा सुरू होत्या. गावातील अनेक व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने स्वयंस्फूर्तीने बंद ठेवली. शाळा, कॉलेज, बाजारपेठा आणि वाहतूक सेवाही प्रभावित झाली. सकाळपासूनच विंचूरमध्ये अनेक दुकाने, बाजारपेठा आणि वाहतूक सेवा बंद ठेवण्यात आली आहे. पोलीस आणि प्रशासनाकडून बंद दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये म्हणून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विंचूरमधील नागरिकांनी या कठीण प्रसंगी एकजुटीने प्रतिक्रिया दिली असून दहशतवादाविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. केंद्र सरकारने कठोर पावले उचलून अतिरेक्यांना कंठस्नान घालावे, हा दहशतवादी हल्ला घडवून आणणाऱ्या संघटनांच्या अतिरेक्यांना कठोरातील कठोर शासन करावे. यावेळी विंचूर, विष्णुनगर, गुंजाळवाडी, किसनवाडी, सुभाषनगर ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
पवित्र झाली आहे. शिवशंकराच्या डमरूनं ती रोमांचित झाली आहे. लक्ष्मीनं तिला लावण्य दिलंय. उमा पार्वतीनं तिला जगदंब स्वरूप बनवलंय. निर्भीड अरण्याने शृंगारलंय. यज्ञाच्या धुम्राने ती गंधयुक्त झाली आहे. करुणाने अहिंसाने तिला पुष्ट बनवलंय आणि महान संतांनी तिला भंग केलंय. सदैव सत्याला मस्तकी धरणारी, क्षमेला हृदयात बसवणारी, शीलवंताला सखा मानणारी आणि पराक्रमाला बाहुत धरणारी या हिंदभूमीत तुमचा आमचा जन्म झालाय. आणि या हिंदभूमीत जन्म झाल्याच्या नंतर सुद्धा या हिंदुस्थानामध्ये ज्यावेळेस सूर्याचा जन्म झालाय त्या दिवशी हिंदू राष्ट्राचा जन्म झालाय. आणि इथे राहणारा प्रत्येक मावळा, प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती हा हिंदू आहे. आणि हिंदुस्थानात फक्त हिंदू राहणार, इतरांना परवानगी नाही. कारण तुम्ही काय करतात, आपली सवय आहे, आपली सवय. मी शब्द असे वापरणारे तुमच्या काळजाला लागतील, मी शब्द असे वापरणारे तुमच्या काळजाला लागतील. आपली सवय आहे, कोणी यान बोकांडी बसा, ही प्रथा आपण मोडली पाहिजे. कोणी यान बोकंडी बसा हे आपल्याला जमणार नाही. आपल्याला हातात शस्त्र घ्यावं लागेल आणि त्याच पद्धतीने आपल्या हातात शास्त्र असलं पाहिजे आणि शस्त्र असलं पाहिजे तरच आपल्याला या प्रत्येक संकटाला मात करता येईल. कारण तुम्ही बघा, ज्यावेळेस तो हल्ला झाला, हल्ला झाल्याच्या नंतर फक्त 6 दिवस झाले होते लग्न होऊन. त्या मुलीचं लग्न होऊन किती दिवस झाले होते? 6 दिवस. अहो 6 दिवस झाले आणि ते तिकडे फिरायला गेले तर त्या नवरदेवाला म्हणजे त्या व्यक्तीला तिथं मारून टाकलं. अहो काय म्हणत असेल काळीज त्या मुलीचं, त्या काय म्हणत असेल काळीज. त्यासाठी तुम्हाला आम्हाला मैदानात उतरावं लागेल. या पाकिस्तानाचा बघा, राष्ट्रद्रोहांचा नाश झाला पाहिजे, देशद्रोहांचा नाश झाला पाहिजे, पाकिस्तानाचा नाश झाला पाहिजे, गो हत्या करणाऱ्यांचा नाश झाला पाहिजे. या नाशासाठी खरं तर आपल्याला एकत्र यायचंय. तुमची आमची सवय फार वाईट आहे हो. तुम्ही आम्ही एकत्र येत नाही ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. जोपर्यंत तुम्ही आम्ही एकत्र येत नाही ना तोपर्यंत तुम्हाला मला इतिहास घडवता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय, दऱ्याखोऱ्यातले कुठले मावळे असा फक्त गोळा करा आणि या स्वराज्यासाठी कामी आणा. तुम्हा आम्हाला तेच करायचंय. गल्ली बोळातले सगळ्या तरुणांनी एकत्र यायचंय, हिंदुत्वाचे विचार मनामध्ये गाडायचे, रुजले पाहिजे तुमच्या हृदयामध्ये हे विचार रुजले पाहिजे आणि हे मनात विचार रुजल्यानंतर हे अंतःकरणातून बाहेर आले पाहिजे. मगच मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही हिंदुत्व वीर आहात, तुम्ही हिंदू रक्षक आहात, तुम्ही धर्माचं रक्षण करणारे आहेत. कारण जोपर्यंत धर्म टिकलेला आहे तोपर्यंत तुम्ही आम्ही टिकलेलो आहे. येतो धर्म ततो जया, जिथे धर्म आहे तिथे विजय आहे. बघा त्यांनी काय केलं, आपला धर्म विचारला, कोणता आहे तुझा धर्म, कोणता आहे? हिंदू. लगेच गोळी मारली. बरोबर आहे की नाही? मारली की नाही? अहो तुम्ही सगळं बघताय ना, मग काय तुम्ही तुमच्या अंगात का रक्त सळसळत नाही, तुमच्या मनामध्ये का निर्माण होत नाही? अहो हिंदू विंचूर मध्ये हिंदू एवढेच आहे, पण काय आहे माहितीये का, जोपर्यंत घरापर्यंत येत नाही ना जी गोष्ट, तोपर्यंत तुमचे आमचे डोळे जागे होत नाही, तुम्ही आम्ही जागे होत नाही. आणि खरं तर हिंदू झोपले, हिंदू झोपले आहेत का? या हिंदूने उठवण्यासाठी आम्ही अनेक व्याख्यानं करतो, अनेक हिंदुत्वाचे विचार जनमानसांमध्ये फिरवतो, तरी सुद्धा हिंदू जागा होत नाही. त्यासाठी त्यांना काय करावं लागेल? झोपलेला माणूस कधीच उठत नाही. झोपलेला माणूस त्याला म्हणलं ना उठतो, उठत नाही. त्याच्या कांबरात जोपर्यंत लाटा बसत नाही ना तोपर्यंत उठत नाही. तुम्हा आम्हाला तेच करायचंय या विचारांच्या मार्फत, या निषेधार्थाच्या मार्फत आपल्याला तेच करायचंय. या हिंदूंना जागा करायचं आहे, हिंदूंना एकत्र करायचंय आणि एकत्र करून इतिहास घडवायचा आहे. तुम्हा आम्हाला विनंती आहे, हिंदू धर्म जर वाचवायचा असेल तर येणाऱ्या या बांडगुळांना सांगून द्या की तुम्ही आम्ही फक्त धर्मासाठी एकनिष्ठ आहोत, धर्मासाठी आम्ही एकनिष्ठ राहणार आहे आणि तुमचं इथे अजिबात चालणार नाही. बघा मोदी साहेबांनी अगदी चांगलं केलं. मी कोणत्या पक्षाचा माणूस नाही, मला राजकारण पेलत नाही, मला ते करायचं नाही, पण मोदी साहेबांनी जे विचार निर्माण केले, ज्या निर्णय घेतले ते अगदी चांगले आहे. आणि खरं तर मी सांगू शकेल की ज्या ज्यावेळेस धर्माला ग्लानी येते ना त्या त्यावेळेस एखादा संत, एखादा महंत, एखादा भगवंत अवतार घेतल्याशिवाय राहत नाही. आणि खरं तर या संकटासाठी, या देशाच्या रक्षणासाठी एक संत, एक महंत, एक भगवंत म्हणजे आपले मोदी साहेब आहे. त्यांच्या पाठीशी आपण आहोत. ते निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही ठाम आहोत. आम्ही तुम्हाला आमचा कायम सपोर्ट आहे. फक्त तुम्ही असे निर्णय घ्या की ज्या निर्णयातून हा भारत देश हा राष्ट्रनिष्ठ झाला पाहिजे आणि हिंदू राष्ट्र निर्माण झालं पाहिजे. हे आमचं वक्तव्य आहे, हे आमचं टार्गेट आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतो की एकत्र या, एकत्र येऊन काम करा. कारण बघा येवल्याला सुद्धा गोरक्षकांवर हल्ला झाला. तो हल्ला काय पाकिस्तानांनी नाही केला, त्या आतंकवाद्यांनी नाही केला, पण या भारतात असलेले आपण पाळीव कुत्रे, पाळीव आतंकवादी आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे, जोपर्यंत तुम्ही आम्ही एकत्र येत नाही तोपर्यंत त्यांना उत्तर देता येत नाही. तुम्ही आम्ही एकत्र या, एवढंच मी तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय गोमाता.
ज्याला बोलायचं ना त्यांनी थोडं शॉर्टमध्ये बोलत चला. बोलायचंय का कोणाला अजून?
तसे उत्तर देण्यास भारत सरकार तयार आहे. त्यांच्या समर्थनार्थ आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, विविध हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरून सर्वांच्या परीने निषेध व्यक्त करीत आहेत. त्याचप्रमाणे आज आपल्या विंचूर आणि विंचूर पंचक्रोशीतील सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांकडून जो निषेध व्यक्त करत आहे, त्याच निषेधाचं एकच सांगेल, बटेंगे तो कटेंगे याचा जो सर्व धर्म समभाव हा जो किडा आहे काही आपल्याच धर्मातील लोकांना, त्यांना मी सांगू इच्छितो का त्यांनी फक्त आणि फक्त धर्मच विचारला, कुठल्याही प्रकारची जात विचारली नाही. तेव्हा अजूनही वेळ गेलेली नाही. हिंदूंनो जागे व्हा, रात्र वैर्याची आहे, येणारा काळ भीषण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आपला संकल्प केला होता अखंड हिंदुस्थानाचा, तोच संकल्प आपण धरूया आणि या जेहादी वृत्तींना वेळोवेळी आपल्या परीने ठेचत राहूया. तरच आणि तरच आपण एक हिंदू म्हणून आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या वचनावरती ठाम राहू.
हिंदुस्थानात राहून जो हिंदुस्थानावर प्रेम करतो तो म्हणजे हिंदू. हिंदुस्थानात राहून पाकड्यांची गोडवा घालणारा तो हिंदू नव्हे, तो देशद्रोही, त्याच्यावर कठोर शासन झालं पाहिजे. आणि
Uttar Maharashtra News Network साठी मच्छिंद्र साळुंके, विंचूर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.